हॅलो भावांनो, तर कसं काय एकदम मस्त आहे ना? तर मस्त असायला पाहिजे तुम्ही आणि एकदम मस्त. टेन्शन घेऊ नका, काहीच नाही काहीच नाही, कारण या ठिकाणी तुमचा भाऊ आलेला आहे. ओके, तुम्हाला ह्या ठिकाणी मला फक्त आज म्हणजे व्हिडिओ बने बनवण्याच्या मागला उद्देश फक्त एकच आहे. आता तुम्ही म्हणजे हा महिना नोव्हेंबर आहे, आता ह्या नोव्हेंबर महिन्याच्या नंतर दहावीमध्ये नेमका कसा अभ्यास करावा, आता तुम्हाला एक उदाहरण घेऊन सांगतोय. एक आता चिंक्या होता आणि एक रामू दादा होता. रामू दादांना काय केलं माहिती का, दहावीचा अभ्यास पहिले दिवाळीपर्यंत इतका अभ्यास केला, इतका अभ्यास केला काही पण मरणाचा. पण थोड्याशा त्यांच्या शाळेत काय चिटिंग झाली समजा. आता रामू दादा काय म्हणतोय, यार आपण एवढा अभ्यास केलाय काही आपला फायदा झाला नाही, चिंकू दादाला माझ्यापेक्षा शिल्लक मार्क आले, तर मग आता आपण अभ्यासच नाही करायचा. आणि चिंकू दादाला एक माहित होतं की दिवाळीच्या नंतर तो अभ्यास करायला लागलाय, असा अभ्यास केला रामू दादाला सुद्धा मागे टाकलं. म्हणजेच की आखरीची जी फायनल एक्झाम होती, ज्या चिंकू दादाला खूप सारे म्हणजे खूप मोठे मार्क्स भेटले, एकदम छान मार्क्स भेटले, आणि रामू दादाला त्याच्यापेक्षा कमी भेटले. का? कारण त्यांनी आखरीच्या टायमाला त्या ठिकाणी अभ्यास नव्हता केला आणि चिंकू दादानी त्या ठिकाणी आपला अभ्यास केला होता. समजते का? म्हणजे आता तुला कन्सिस्टन्स व्हायचंय, ही म्हणजे येणारा टाइम आहे, येणारे दोन चार महिने जेवढे पण असणार आहे त्या टायमामध्ये तुलाच अभ्यास करणं आहे. तू नाही करणार तर कोणी नाही करणार भावना. तुला माहिती आहे का, तुझा पहिला तो पोस्ट लागते बघ शाळेचे, त्याच्यावर पहिलं नाव तुझंच असायला पाहिजे. हे एक अम्बिशन्स ठेव. आता तू म्हणशील दादा आम्ही काय ॲव्हरेज विद्यार्थी, आम्हाला काय येतं बरं. नाही, तुला माहिती आहे का, थेंब थेंब तळे साचे, एका थेंबाना एका मोठ्या अशा खडकाला भेगा पाडू शकत्या, तर तू काय चीज आहे. एक कन्सिस्टन्सी पाहिजे रे फक्त माणसांमध्ये. आता तुझं एक डिसिजन पक्क झालेलं पाहिजे की आपण सकाळी पाचला सुटायला पाहिजे, आपला क्लास सातला आहे तर आपण त्याच्या पहिले अं, क्लासला जायचं, मग त्या ठिकाणी काय करायचं ते तुझं पूर्ण नियोजन पहिल्या झोपायच्या आधीच ठरलेलं पाहिजे. तुला उद्या नेमकं काय करायचंय, तुला कोणते टार्गेट कंप्लीट करायचंय, तुला कोणते स्वाध्याय कंप्लीट करायचे, हे सर्व पहिलेच तुझं कंप्लीट पाहिजे, तेव्हाच तू समोर जाऊ शकतो. तुला माहिती आहे का, आता मुलांचं असं झालंय ते फक्त बसून राहते आणि देवाला म्हणतात देवा देवा मला ना नव्वद मार्क पडू दे. अम्बिशन फिक्स ठेव, फिक्स ठेव. आता तुला कधी नव्याण्णव मार्क लागत असेल तर नव्याण्णव मार्काचं अम्बिशन ह्या ठिकाणी एकदम फिक्स ठेव. आता म्हणशील नव्याण्णव नाही भेटले चालन पण पंच्याण्णव नाही, अम्बिशन कधी पण मोठाले ठेव, तुझे ही ड्रीम्स कधी पण मोठाले ठेव, तर त्याच्या आसपास तू जाशील.
ओके, त्याच्या आसपास तू जाशील, त्या अम्बिशन्स तू कधी मोठाले ठेवले तर त्याच्या आसपास तू जाशील. देवाला सुद्धा फॉलो कर, म्हणजे एक स्पिरिच्युअल एक पॉझिटिव्हिटी तुझ्या संग राहते. नाही यार, आपल्या संग देव आहे ना तर काही टेन्शन नाहीये. हा, देवाला फॉलो करायचे काही काही दिवस ना राहतं बरं खराब. Okay, don't worry about that. पण काय कर माहिती का राजा, हाच टाइम आहे, इथून तू मेहनत कर, इथून तू मेहनत कर आणि मेहनत केल्याच्या नंतर असा सक्सेस भेटेल तुला, ज्या टायमाला तुझ्या पा पाठीमागे ते लोक बोलत होते की याच्याकडून काही होऊ शकत नाही, पण ते तू आज करून दाखवशील, म्हणजे उद्या करून दाखवणार तुझ्या निकालातून. म्हणजे असं निकालात असा यश प्राप्त भेटायला पाहिजे राजांना तुम्हाला की त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे लोक तुम्हाला नाव ठेवत होते त्यांचं ह्या ठिकाणी बोलती बंद व्हायला पाहिजे. काही नाही, फक्त एक टाइम टेबल फॉलो कर. टाइम टेबल कधी लागतच असला तर बिंदास मला सांग, तुझा भाऊ नेहमी तुझ्यासाठी तत्पर आहे. ओके, तर आजच्या पुरतं एवढंच. उद्या परवा तू जेव्हा पण म्हणशील येऊ पुन्हा एक मोटिवेशन घेऊन तुझ्यासाठी. दहावीमध्ये आणि अकरावी आणि सॉरी दहावी आणि बारावीमध्ये मचा डालूस आलो. <laughs> हा, ज्या लोकांनी नाव ठेवलं होतं भैया त्यांना दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. लास्टला बूस्ट कर. आता आखरी आखरीचा टाइम आहे, आखरी आखरीच्या टाइमाला अभ्यास कर. काही काही पोरं पहिले करते, पण पहिला करून काही फायदा नाही. आता करा, आतापर्यंत जे काय केलं ते विसरून जा. पण आता दोन चार महिने बाकी आहे, दोन चार महिने असा अभ्यास करा, असा अभ्यास करा, मरणाचा अभ्यास करा. तुमचा भाऊ ऋषी कदम तुमच्या संग any time any where. Okay, फक्त आणि फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगा की की तुम्हाला अजून काय लागतं. बिंदास पैकी घेऊन येऊ. सायन्सची सिरीज लागते, मॅथ्सची लागते, तर काहीची लागते, बिंदास सांगा. Thank you. Jai Shri Swami Samarth.